अनुषंगाने अत्यंत महत्त्वाची आणि महत्त्वपूर्ण अशी मौलिक माहिती आदरणीय संजय बागुल सरांनी आपल्यास दिलेली आहे. सन्माननीय व्यासपीठ आणि या ठिकाणी उपस्थित असलेले सर्व शिक्षक बंधू भगिनी, विद्यार्थी मित्र मैत्रिणींनो, पाणी अडवा, पाणी जिरवा. पाण्याचं काय महत्त्व आहे आपल्या जीवनामध्ये माहिती आहे ना आपल्याला? एक वेळ आपल्याला खायला अन्न नसेल तर चालेल, परंतु पिण्यासाठी पाणी हे आवश्यक आहे. म्हणून एक गीत आहे, ते तुम्ही घरी जाऊन गुणगुणायचं. पाणी अडवा, पाणी जिरवा, पाण्याचा जपून वापर करा. पाणी कुठून येतं? जमिनीतून येतं, नळातून येतं, नदीतून येतं की नाही? नदी सुकली. विहीर माहिती आहे का तुम्हाला? विहीर. नदी सुकली विहीर आटली, नदी सुकली विहीर आटली, बोंब झाले या गावाभर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. नदी सुकली विहीर आटली, नदी सुकली विहीर आटली, बोंब झाले या गावाभर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. मार्च एप्रिल महिन्याला पडली कोरड तोंडाला, मार्च एप्रिल महिन्याला पडली कोरड गावाला. हंडा घेऊन बाई लागली वणवण फिराया, हंडा घेऊन बाई लागली वणवण फिराया. गळा सुकला तहान लागली, गळा सुकला तहान लागली, जीव होई या खालीवर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. जर वाचवाल पाण्याला तर वाचवाल जीवाला, जर वाचवाल पाण्याला तर वाचवाल जीवाला, तेव्हा तुया माया अर्थ येईल जगण्याला, तेव्हा तुझ्या माझ्या अर्थ येईल जगण्याला. झाडे लावली झाडे जगली, झाडे लावली झाडे जगली, पाणी येईल भराभर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर.
पंकज पाटील गातो या गाव साक्षर करण्याला, पंकज पाटील गातो या गाव साक्षर करण्याला. पाण्या वाचून कोणी नाही की मरायला, पाण्या वाचून कोणी नाही की मरायला. पाणी अडवा पाणी जिरवा, पाणी अडवा पाणी जिरवा, सांगतो या जोडून दोन्ही कर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. नदी सुकली विहीर आटली, नदी सुकली विहीर आटली, दोन झाडे या गावाभर. पाण्याचा जपून वापर कर, पाण्याचा जपून वापर कर. Thank you, धन्यवाद. घरी जाऊन हा निरोप द्या.